यंत्रमाग कामगारांचं शहर अशी ओळख वर्षानुवर्ष असलेल्या आणि गेल्या काही वर्षामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या गोदामांचं शहर अशी ओळख निर्माण केलेल्या भिवंडीबद्दल आज आपण बोलणार आहोत. bhiwandi lok sabha मतदारसंघाबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी संदीप प्रधान. रिजनल डायरीजमध्ये आपण आज bhiwandi lok sabha मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. ठाणे जिल्ह्यामध्ये तीन मतदारसंघ आहेत, त्यातला ठाणे आणि कल्याण या मतदारसंघामध्ये थेट अशी लढत आहे, म्हणजे एकीकडे महाविकास आघाडी आणि दुसरीकडे महायुती अशी थेट लढत आहे. पण bhiwandi मतदारसंघाचा जर विचार केला तर इथं मात्र तिरंगी लढत आपल्याला पाहायला मिळते. bhiwandi शहर हे गोरगरिबांचं शहर आहे. यंत्रमाग कामगार इथला अत्यंत गरीब आहे, अत्यंत कष्टात तो काम करतो. इथली गोदाम आणि त्या परिसरात काम करणारा कामगार हा सुद्धा गरीब आहे. bhiwandi हे शहर तसं खूप मागासलेलं आणि गोरगरिबांचं शहर म्हणूनच ओळखलं जातं. पण या निवडणुकीमध्ये, bhiwandi मतदारसंघातल्या निवडणुकीमध्ये जे तीन उमेदवार रिंगणात आहेत, हे तिन्ही उमेदवार हे म्हणजे त्यांनी त्यांनी त्यांच्या प्रतिज्ञापत्रामध्ये जी मालमत्ता जाहीर केली ती किमान पन्नास कोटी आणि त्यापेक्षा जास्त आहे. आणि त्यामुळे इथली लढत ही तीन मातब्बर अशा आर्थिकदृष्ट्या प्रबळ अशा उमेदवारांमधली लढत आहे. आपल्याला माहिती आहे की या मतदारसंघामधून मागील दोन निवडणुकांमध्ये मध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने kapil patil हे विजयी झालेले आहेत. ते केंद्रामध्ये पंचायत राज राज्यमंत्री आहेत आणि आता त्यांच्या समोर जे उभे आहेत ते आहेत suresh mhatre उर्फ बाळ्यामामा. बाळ्यामामा यांचा सुद्धा व्यवसाय हा गोदामाचा राहिलेला आहे आणि गोदामाच्या परिसरामध्ये त्यांचं सुद्धा एक वर्चस्व आहे. तिसरे जे उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात आहेत ते जिजाऊ संघटनेचे nilesh sambre म्हणून उभे आहेत आणि nilesh sambre यांनी जिजाऊ संघटनेच्या वतीने खूप मोठ्या प्रमाणावर गेल्या काही वर्षामध्ये काम केलेलं आहे आणि त्या कामाच्या बळावरती ते रिंगणामध्ये उतरलेले आहेत अपक्ष म्हणून. आणि त्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणावरती प्रचार सुरू केला आहे. ठिकठिकाणी स्वतःचे होर्डिंग्ज लावलेले आहेत, आपल्या कामाची ते प्रसिद्धी करतायत. त्यामुळे अशा पद्धतीने nilesh sambre यांच्या निवडणुकीमध्ये इथे तिसरा उमेदवार आल्यामुळे एक चुरस निर्माण झाली. kapil patil आणि बाळ्यामामा म्हात्रे हे दोघेही आगरी समाजाचे आहेत, तर सांबरे हे जे आहेत हे सांबरे हे कुणबी समाजाचे आहेत. इथे आगरी आणि कुणबी मतं ही खूप मोठ्या प्रमाणावर आहेत.
सांबरे यांनी हा वेळेला जरी अपक्ष निवडणूक लढवली असली तरी हा जो bhiwandi मतदारसंघ आहे हा वर्षानुवर्ष काँग्रेसचा मतदारसंघ राहिलेला आहे. यावेळी प्रथम असं झालं की दोन हजार चौदा आणि एकोणीसच्या निवडणुकीमध्ये इथे काँग्रेसच्या उमेदवाराची डाळ शिजली नाही. kapil patil हे निवडून आले आणि चांगल्या मताधिक्याने निवडून आले आणि त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसकडून हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसने म्हणजे शरद पवार गटाने खेचून घेतला आपल्याकडे. साहजिकच त्यामुळे काँग्रेसचे कार्यकर्ते, पदाधिकारी नाराज झाले. ग्रामीण जिल्हाध्यक्ष जे आहेत दयानंद चोरगे यांनी उघडपणे नाराजी व्यक्त केली होती. ते निवडणुकीच्या रिंगणात उडी मारणार की काय अशी शक्यता वाटत असतानाच मात्र चोरगे थांबले, पण सांबरे हे मात्र निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. कदाचित भविष्यामध्ये म्हणजे पुढच्या निवडणुकीमध्ये सांबरे यांचा विचार असा असू शकतो की आपण काँग्रेसच्या वतीनं इथून उमेदवारी मागावी आणि म्हणून ते आत्ता एक टेस्ट केस जसं आपण म्हणतो त्याप्रमाणे ते आत्ता अपक्ष म्हणून उतरलेले आहेत. अपक्ष म्हणूनच जर त्यांनी मोठ्या प्रमाणावर मतं घेतली तर भविष्यामध्ये कदाचित ते पक्षाच्या वतीने, काँग्रेसच्या वतीने कदाचित इथं उमेदवारी मागू शकतात ही शक्यता आहे. आणि सांबरेंचं वयही तुलनेने ते चाळीशीतले असल्यामुळे भविष्यामध्ये ते काँग्रेसचे उमेदवार पुढच्या निवडणुकांमध्ये होऊ शकतात अशीच त्यांची एकूण स्ट्रॅटेजी दिसते. आता इथं जर विचार करायचा झाला तर आपण काही गोष्टींचा प्रामुख्याने विचार करायला पाहिजे. एक म्हणजे असं आहे की हा मतदारसंघ गेल्या काही दिवसांपासून जो चर्चेत राहिला त्याचं एकमेव कारण असं होतं की इथले खासदार kapil patil आणि भाजपचे आमदार जे आहेत किसन कथोरे मुरबाडचे, ज्यांचं कार्यक्षेत्र हे बदलापूर आणि शहापूर हे सुद्धा राहिलेलं आहे, तिथेही ते लोकप्रिय आहेत तेवढेच, तर त्यांच्यातील एक संघर्षामुळे. आणि आता आपण बघितलं तर कथोरे आणि kapil patil यांच्यातला हा संघर्ष मिटावा याच्यासाठी भाजपच्या सर्व नेत्यांनी प्रयत्न केलेले आहेत. आज निश्चितच आपल्याला असं दिसतंय की कथोरे हे पाटील यांच्या प्रचारामध्ये सहभागी झालेले आहेत, होत आहेत. पण कथोरेंनी एक असं जाहीर करून टाकलं, ह्या संघर्ष जेव्हा चर्चेत होता त्याच्याबद्दल नेते त्यांची भेट घेऊन जेव्हा मन वळवण्याचा प्रयत्न करत होते तेव्हा कथोरे यांनी जाहीर करून टाकलं की आपण मुरबाडच्या बाहेर कुठेही आपण प्रचार करणार नाही, मुरबाड ही आपला मतदारसंघ आहे विधानसभेचा, त्यामुळे तिथं करणार आणि तिथं आपण पाटील यांना एक चांगलं मताधिक्य देण्याचा प्रयत्न करू. आता सांबरेंच्या उमेदवारीमुळे झालंय असं की शहापूर, बदलापूरचा ग्रामीण भाग किंवा अगदी मुरबाडचाही ग्रामीण भाग इथला जो कुणबी मतदार आहे त्या भागामध्ये सांबरे हे खूप मोठ्या प्रमाणावर प्रचार करतायत आणि इथला कुणबी मतदार आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न करतायत ते. आणि तशात त्याच्यात जर समजा सांबरेंना यश आलं तर त्यामुळे कपिल पाटलांची डोकेदुखी वाढू शकते. इकडे बाळ्यामामा म्हात्रे यांचं म्हणजे यांची सगळी मदार ही मुख्यत्वे हा मुस्लिम मतदार जो आहे की जो महाविकास आघाडीच्या मागे यावेळेला उभी राहील त्याच्याकडे आहे. पण सांबरे यांनी जिजाऊ संघटनेच्या वतीने मुस्लिम मतदारांमध्ये सुद्धा काम केलेलं आहे आणि त्यामुळे भिवंडीतल्या मुस्लिम मतदारांनाही ते आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे सांबरे यांची उमेदवारी ही एकीकडे कुणबी मतदारांमुळे कपिल पाटलांनाही त्रासदायक ठरते, त्यांचीही डोकेदुखी ठरते आणि मुस्लिम मतदारांच्या दृष्टिकोनातून विचार केला तर ती बाळ्यामामा म्हात्रे यांच्यासाठी सुद्धा डोकेदुखी ठरते. आता सांबरे या निवडणुकीमध्ये कुणाची किती मतं जास्त खातात, म्हणजे ते कुणबी मतं जास्त घेतात का मुस्लिम मतं जास्त घेतात, यावरती इथला निकाल जो आहे तो अवलंबून राहील. दुसरा आणखीन एक मुद्दा या निवडणुकीमध्ये गाजला आत्ता अगदी अली अलीकडे, म्हणजे बदलापूर शहरामधलं तिथले जे शैलेश वडनेरे म्हणून जे शहराध्यक्ष आहेत त्यांचा आणि तिथल्या स्थानिक नेत्यांचा जो संघर्ष आहे त्याच्यातून त्यांनी राजीनामा दिला होता. पण तो वाद मिटवण्यामध्ये राष्ट्रवादीच्या म्हणजे शरद पवार गटाच्या नेत्यांना यश आलेलं आहे. स्वतः जितेंद्र आव्हाड यांनी याच्यामध्ये मध्यस्थी करून तो वाद मिटवला. वडनेरे यांनी मा, मा, माघार घेतली, म्हणजे नाराजी त्यांची, त्यांनी जो राजीनामा दिला होता तो मागे घेतला आणि त्यांची नाराजी शमवण्यामध्ये यश आलेलं आहे. पण त्यामुळे तिथं सुद्धा नेमकं काय होतं, म्हणजे राष्ट्रवादीतले ही जी कुरबुरी आहे त्याचा त्यांना किती फटका बसतो बाळ्यामामांना, हे सुद्धा बघणं औत्सुक्याचं आहे असं मला वाटतं. दुसरं जर आपण बघितलं तर वामन म्हात्रे हे इथले नेते आहेत, अंबरनाथ बदलापूरच्या भागातले. त्यांचे बंधू ज्ञानेश्वर पाटील हे जेव्हा शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीला लढत होते तर त्यावेळेला त्या जागेवरून सुद्धा भाजप आणि म्हात्रे यांच्यामध्ये थोडासा चकमकी उडाल्या होत्या, काही दावे प्रतिदावे केले जात होते. त्यामुळे आता वामन म्हात्रे यांची सुद्धा भूमिका या सगळ्या निवडणूक प्रचाराच्या बाबतीत कशी राहते, अर्थात वामन म्हात्रे हे शिंदे सेनेबरोबर आहेत आणि जर समजा कल्याणमध्ये शिंदे सेनेला श्रीकांत शिंदे यांच्यासाठी भाजपची मदत हवी असेल तर साहजिकच इथं त्यांना कपिल पाटलांची मदत करणं गरजेचं आहे. त्यामुळे वामन म्हात्रे हे आपल्याला निश्चितच हे दिसतंय की प्रचारात उतरलेले आहेत. पण अर्थात पार्श्वभूमी सांगण्यासाठी म्हणून मी सांगितलं की यापूर्वी काय झालं होतं आणि त्यामुळे ही लढत जी आहे ती ह्यावेळेला अत्यंत चुरशीची झालेली आहे. म्हणजे nilesh sambre यांच्या उमेदवारीमुळे ही थेट लढत न राहिल्यामुळे इथं खूप चुरस निर्माण झालेली आहे. आणि आता सांबरे नेमका कुणाला फटका देतात, सांबरेंच्यामुळे कुणाला फायदा होतो किंवा कुणाला फटका बसतो याकडे लक्ष आहे. आणि इथली आगरी आणि कुणबी मतं ही या सगळ्या निवडणुकीमध्ये अत्यंत निर्णायक ठरणार आहे.